नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सध्या हिवाळा चालू आहे. हिवाळा आपणाला उबदार पदार्थ आणि उबदार धुकं असणारा वाटतो, पण तुम्हाला माहीत आहे का की हाच ऋतू हृदयरोगाच्या रुग्णांसाठी शांत पण अत्यंत धोकादायक रणांगण बनू शकतो. आज आपण एका गंभीर विषयावरती चर्चा करणार आहोत जो तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी जीव वाचवणारा ठरू शकतो. हा फक्त योगायोग आहे का? धोका दुप्पट होतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की तापमान झपाट्याने कमी होत असताना हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचं प्रमाण जवळजवळ दुप्पट का होतं? हा योगायोग नाही आहे, ही एक सिद्ध वैज्ञानिक घटना आहे. भारतातील डॉक्टर सामान्य काळाच्या तुलनेत हृदयविकाराच्या आपत्कालीन घटनांमध्ये शंभर टक्के वाढ नोंदवतात. हो, तुम्ही हे बरोबर ऐकत आहात, दुप्पट. ही आकडेवारी एक मजबूत इशारा आहे. पुढील काही मिनिटांमध्ये आपण यामागील तीन सर्वात मोठी वैज्ञानिक कारणे समजून घेणार आहोत. तर आपण पाच सर्वात सामान्य भारतीय पदार्थांवर देखील चर्चा करू जे तुम्ही खात असाल, त्यांना आरामदायी अन्न समजत असाल, परंतु ते तुमच्या हृदयाचा धोका धोकादायकपणे वाढवू शकतात. जर तुम्हाला उच्च रक्तदाब, मधुमेह किंवा मग हृदयरोगाच्या कुटुंबातील कोणताही कुटुंबामध्ये कोणालाही इतिहास असेल तर मी हमी देऊन सांगते की हा व्हिडिओ तुमचं आयुष्य नक्की वाचवू शकेल. म्हणून एका सेकंदासाठीही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. लपलेल्या आजाराचे ट्रिगर, हिवाळ्यातील ताण चाचणी. लखनौमधील प्रमुख वैद्यकीय संस्थांमधील आकडेवारी तपासा. अतिथंडीमध्ये स्ट्रोक आणि हृदयविकाराच्या दैनंदिन घटनांची संख्या दुप्पट होते. सर्वात धक्कादायक गोष्ट अशी आहे की या गंभीर हृदयविकाराच्या घटनांचा अनुभव घेणाऱ्या पन्नास टक्केपेक्षा जास्त रुग्णांना हे माहीत नव्हतं की त्यांना उच्च रक्तदाब आहे. याचा अर्थ असा की हिवाळा हृदयरोग निर्माण करत नाही, तर तो एक ट्रिगर म्हणून काम करतो. तुमच्या शरीरासाठी ही एक प्रकारची ताण चाचणी आहे जी तो लपलेला अज्ञात आजार बाहेर काढते. थंडीची तीन वैज्ञानिक कारणे तुमच्या हृदयावरती हल्ला करतात. सर्दी तुमच्या हृदयावर तीन प्रमुख वैज्ञानिक मार्गांनी हल्ला करते. चला, हे मुख्य हत्यारे कोणते आहे ते आपण समजून घेऊया. क्रमांक एक, रक्तवाहिन्या आकुंचन आणि रक्तदाब वाढणं. थंड हवेच्या संपर्कात आल्यावर शरीराची पहिली प्रतिक्रिया काय असते? स्वतःला उबदार ठेवणं. तुमच्या त्वचेवरील रक्तवाहिन्या अरुंद होतात. या प्रक्रियेला रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. याचा विचार करा, या अरुंद रक्तवाहिन्यांमधून रक्त पंप करण्यासाठी हृदयाला आता अधिक शक्ती वापरावी लागते. याचा थेट परिणाम रक्तदाबात अचानक वाढ होतो आणि हृदय गती वाढते. जर तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये आधीच प्लाक जमा झालेला असेल तर हा वाढलेला दाब त्या प्लाकचे तुकडे करू शकतो, ज्यामुळे रक्ताची गुठळी तयार होते आणि हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. क्रमांक दोन, रक्ताचा चिकटपणा आणि गुठळ्या होण्याचा धोका. थंड हवामानाचा आणखी एक संभाव्य घातक परिणाम तुमच्या र रक्ताच्या स्वरूपावर होतो. संशोधनामधून असं दिसून आलं आहे की थंड हवामान आपलं रक्त जाड करतं, जाड रक्त वाहतं, ज्यामुळे रक्ताच्या गुठळ्या होण्याचा धोका अनेक पटींनी वाढतो. अरुंद रक्तवाहिन्या आणि जाड रक्ताचे हे मिश्रण हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोकसाठी योग्य वातावरण तयार करतं. क्रमांक तीनवरती आहे ताण संप्रेरकांचं वादळ. थंडीच्या संपर्कात आल्यावर आपलं शरीर काही विशिष्ट ताण संप्रेरक सोडतं, जसं की ॲड्रेनालाईन. हे तुमच्या शरीराच्या लढाई किंवा उडान प्रति प्र प्रतिसादाला सक्रिय करतं. हे ताण संप्रेरक स्वतःच रक्तवाहिन्यांचं आकुंचन वाढवतं, ज्यामुळे रक्तदाब आणि हृदयगती आणखी वाढते. हे चक्र हृदयावरती दुहेरी भार टाकतं. आणखी एक धोका, संसर्ग आणि दाह. हिवाळ्यामध्ये फ्लू आणि निमोनियासारखे श्वसन संक्रमण वाढतात. तीव्र श्वसन संसर्गामुळे अल्पावधीत हृदयविकाराचा धोका लक्षणीयरित्या वाढतो. संसर्गामुळे शरीरामध्ये तीव्र दाह होतो. ही जळजळ प्लेक अस्थिर करते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होण्याची प्रक्रिया वेगवान करते. म्हणूनच फ्लूची लस घेणं हे केवळ तुमच्या फुफ्फुसासाठीच नाही, तर तुमच्या हृदयासाठी देखील एक महत्त्वाचं संरक्षण आहे. सर्वात मोठी चूक, लक्षणे दुर्लक्षित करणे. हिवाळ्यातील थंडीची लक्षणे अनेकदा हृदयविकाराच्या धोक्याच्या लक्षणांची नक्कल करतात. कोणत्या तीन असामान्य लक्षणांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करू नये? थंड घाम. अचानक आणि जास्त थंड, चिकट घाम येणं हे हृदयविकाराच्या झटक्याचं एक प्रमुख प्रारंभिक लक्षण असू शकतं. असामान्य थकवा. अचानक आणि अत्यंत अशक्तपणा किंवा श्रम न करता थकवा. चुकीच्या ठिकाणी वेदना. छातीत दुखण्याऐवजी जबडा, मान, पाठ किंवा हातांमध्ये वेदना किंवा मुंग्या येणं. लक्षात ठेवा, जर छातीत दुखणं, श्वास लागणं आणि भरपूर घाम येणं अचानक तीव्रतेने आणि एकाच वेळी उद्भवलं तर ते सर्दी समजू नका. त्वरित वैद्यकीय मदत घ्या. ताबडतोब टाळावे असे पाच घातक भारतीय पदार्थ कुठले? तर हिवाळ्यामध्ये आपलं शरीर समृद्ध अन्नाची इच्छा बाळगतं, पण इथेच आपण सर्वात मोठी चूक करतो. हे पदार्थ आधीच थंडीने ताणलेल्या हृदयाचे आणखी नुकसान करतात. क्रमांक एक वरती आहे सोडियम जास्त असलेलं अन्न. उदाहरणार्थ तळलेले पापड, जड लोणचं, जास्त खारट स्नॅक्स.
याच्यामुळे काय धोका होतो? सोडियममुळे रक्तदाब वाढतो, ज्यामुळे आधीच अरुंद झालेल्या रक्तवाहिन्यांवर आणखी ताण येतो. क्रमांक दोनवरती आहे खोल तळलेले पदार्थ आणि ट्रान्स फॅट जास्त असलेले पदार्थ. उदाहरणार्थ गरम गरम समोसे, कचोरी, पकोडे. याच्यामुळे काय धोका होतो? तर हे हानिकारक कोलेस्ट्रॉल वेगाने वाढवतात, ज्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये प्लेक जमा होण्यास गती मिळते. क्रमांक तीनवरती आहे साधी साखर आणि जास्त गोड पदार्थ. उदाहरणार्थ सरबतमध्ये बुडवलेली जिलेबी असेल, गुलाबजामुन यांचा धोका काय होतो? जास्त साखरेमुळे रक्तातील साखर वेगाने वाढते, ज्यामुळे इन्सुलिन प्रतिरोध आणि मधुमेह होतो. क्रमांक चारवरती आहे गोड पेय. उदाहरणार्थ साखरेचा गोड सोडा, कॅन केलेलं अन्न आणि जास्त साखरेची पेये, रस किंवा जास्त गोड लस्सी आणि चहा. धोका काय होतो? या रिकाम्या कॅलरीज थेट लठ्ठपणा आणि चयापचय सिंड्रोमला कारणीभूत ठरतात. क्रमांक पाचवरती आहे जास्त चरबीयुक्त लाल मांस किंवा क्रीमयुक्त करी. उदाहरणार्थ जास्त चरबीयुक्त लाल मांस, जास्त क्रीम आणि बटरने बनवलेले समृद्ध करी. धोका काय होतो यामुळे? यामध्ये संतृप्त चरबीचं प्रमाण जास्त असतं. हे जड पदार्थ पचन संस्थेवर अतिरिक्त ताण देतात आणि हृदयावर दबाव आणतात. साधे उपाय काय आहे यासाठी? मिठाऐवजी औषधी वनस्पती घ्या. तळलेल्या पदार्थांऐवजी बेक केलेले पदार्थ किंवा मिठाईऐवजी नैसर्गिक फळे निवडा. सक्रिय सुरक्षा उपाय काय आहे? तर तुमच्या हृदयाचं रक्षण करा. या हिवाळ्यात हे पाच चरण तुम्हाला सुरक्षित ठेवतील. क्रमांक एक, स्वतःला उबदार ठेवा आणि थर लावा. नेहमी टोपी, मोजे, स्कार्फ आणि हातमोजे घाला. कपड्यांचे अनेक थर घातल्याने शरीरातील उष्णता टिकून राहण्यास मदत होते आणि रक्तवाहिन्यांचं आकुंचन थेट रोखलं जातं, ज्यामुळे रक्तदाब वाढतो. क्रमांक दोनवरती आहे अचानक बदल टाळा. अचानक उबदार खोलीतून अत्यंत थंड हवेमध्ये बाहेर पडू नका. तापमानामध्ये होणारा हा अचानक बदल हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी प्रणालीला गंभीर धक्का देऊ शकतो. क्रमांक तीनवरती आहे रक्तदाबाचं निरीक्षण करा आणि क्रियाकलापांशी जुळवून घ्या. जर तुम्हाला उच्च रक्तदाब असेल तर हिवाळ्यात दररोज तुमचा रक्तदाब तपासणं आवश्यक आहे. अतिथंडीमध्ये जोरदार शारीरिक श्रम टाळा. घरातील योगा किंवा घरामध्ये चालणे हा एक चांगला पर्याय आहे. क्रमांक चारवरती आहे ताण आणि हायड्रेशन व्यवस्थापन. ताण व्यवस्थापन, ध्यान किंवा खोल श्वास घेण्याच्या व्यायामाद्वारे ताण व्यवस्थापित करा. हायड्रेशन, तुम्हाला कमी तहान लागली असली तरीही भरपूर पाणी प्या. यामुळे तुमची रक्ताची चिकटपणा सामान्य राहण्यास मदत होते. क्रमांक पाचवरती आहे नियमित तपासणी आणि लसीकरण. हिवाळ्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांना भेटा, तुमच्या औषधांचा आढावा घ्या आणि अर्थातच फ्लूची लस घेऊन संसर्गजन्य हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी घटनांचा धोका कमी करा. माझा वैयक्तिक संदेश आणि अंतिम विचार आहे मंडळी, आपण येथे नेहमीच वेगवेगळ्या या चॅनलवरती प्रेरणा देत असतो. हिवाळा हवामानामध्ये आपल्या हृदयासाठी आव्हानात्मक असतं आणि ते टाळतासुद्धा येतं. उबदार राहण्याचं लक्षात ठेवा, तुमच्या रक्तदाबाचं निरीक्षण करा आणि या पाच धोकादायक पदार्थांचं सेवन मर्यादित करा. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणालाही थंड घाम येणं किंवा जबडा दुखणं यासारखी असामान्य लक्षणे आढळली तर कृपया ती सामान्य सर्दी समजू नका, ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधा. जर तुम्हाला ही माहिती खरोखर मौल्यवान वाटली असेल तर कृपया ती फक्त बघू नका, हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या इतर कुटुंबियांसोबत, मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ही माहिती तुमचा किंवा तुमच्या एखाद्या रिलेटिव्हचा जीव नक्की वाचवू शकते. आणि जर तुम्हाला अशी माहितीपूर्ण आणि जीवन बदलवणारी माहिती दररोज मिळवायची असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ लगेच बघू शकता. धन्यवाद.